हॅलो, हाय, नमस्कार. मी सोनल सातपुते. तर बघा, आम्ही गेलो आहे बाहेर फिरायला. तर हे बघा, हे आहेत सगळे खायचे शॉप. तर आम्ही गेलेलो हंग्री हेडमध्ये खायला. तर बघा, आम्ही काय मागवलं. आम्ही मागवली sizller. इथे जरा फोटोशूट चालू आहे आमचं. बघा, बघू शकता श्री किती मजा करतो, उर्वी किती मजा करते, श्रीचे पप्पा पण किती मजा करतात. बघा, बघू शकता. आम्ही मागवली आहे sizller maggi. तर ही आहे ब्लॅक पेपर सॉस मॅगी. तर श्री बघा कसा खातोय. श्री प्रचंड मजा घेतो को आणि श्रीला प्रचंड मॅगी आवडते. बघा कसा खातो काट्या, ते पण काट्याने खातो. आणि बघा मी कशी खाते. खाते रहो, वजन की चिंता मत करो. बघ देखो कशी खाते मी. एकदम छान आहे. आम्ही नेहमी जातो इथे, बाहेर गेलो की इथे खायला. बघा, दीदी कधी मॅगी नाही खात, ती पण मॅगी खाते. बघू शकता. बघा, हा श्री आहे माझा. बाई, बघा बघा, बघू शकता कसा घेतो आणि खातो. हा हा, एक नंबर. असं खाल्लं पाहिजे. बघा, मी फू करते कारण गरम आहे, त्यामुळे मी आ तरी पण गरम आहे, त्याला गरम लागते. बघू शकता. आता दीदी दीदी फू करते. श्री खातो तसं की भेटत नाही तसं खातो श्री आमचा. बघू शकता. आणि खाल्ली फायनली. आणि बघा, हे आहे मी काय खाते. बघा, मी खाते भाज्या, व्हेजिटेबल्स खाते मी, कारण मग ते कोण खाणार नाही, मलाच खावं लागणार. बघा, ही आहे ब्रोकली, ब्रॉकली. बघा मी खाते. हे आहे श्रीचे पप्पा. रागाने बघतात, राग आलाय, राग आलाय वाटतं. आता खाणार श्रीचे पप्पा. श्री दीदीला ते भरवतोय, पण दीदीचं काही लक्ष नाही. बघा, अरे दीदी खायला गेली तर श्रीनीच खाल्लं. बघा, हे श्रीचे पप्पा कसे खातात बघा, न भेटल्यासारखे. बघा बघा कसे खातात, एकदम मजा घेतो आम्ही. बघा किती मस्ती चालू आहे इथे, पण त्यांची मस्ती चालू आहे. बघा, खायची अगदी मजा घ्यायची तर आमच्या आहोंकडून शिकायचं. बघा, ही संपत आलेली आहे. आता भांडणं चालू आहेत, कोण खाणार कोण खाणार. बघू शकता श्रीचं, श्री बघा, श्री कसा बघतोय आणि खातोय. श्रीला खूप मॅगी आवडते. बघा, ही थोडी मस्ती चालू झाली. मस्ती केल्यानंतर आम्ही तिथून निघालो. Thank you, bye, subscribe.